नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मराठ्यांना बाजूला ठेवणे तुमची घोडचूक ठरेल, मराठा समाजाला आरक्षण द्यावेच लागेल, मनोज जरांगे पाटील यांचा अमित शहांवर निशाणा. नागपुरातील जागा वाटपावरून काँग्रेस नेत्यांची उद्धव ठाकरेंशी चर्चा, रामटेक विधानसभेच्या जागेवर सांगितला दावा, तर शिवसेनाही आग्रही. नागपूर विमानतळावर राडा, ठाकरे गटाच्या आक्रमक शिवसैनिकांमुळे पोलिसांनी नितेश राणेंना मागच्या दाराने बाहेर नेले. रोहित पवारांच्या डोक्यात पन्नास टक्के शेण भरलेले, त्यामुळेच ते बालिश वक्तव्य करतात, अमोल मिटकरी यांची जहरी टीका. पुण्यातील कारखान्यात भीषण अपघात, काचेच्या पेटीखाली दबून चौघांचा दुर्दैवी मृत्यू. सांगलीच्या म्हैसमाळ गावात हृदयद्रावक घटना, विजेचा शॉक लागल्याने वडिलांचा मृत्यू तर शोधण्यास गेलेल्या मुलाचाही दुर्दैवी अंत. अकोल्यात ठाकरे गटाच्या आमदाराच्या मुलावर जीवघेणा हल्ला, सराईत गुंडांनी डोक्यात फरशी फोडली. आरपीआयची भाजपाकडे बारा जागांची मागणी, रामदास आठवलेंचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंना पत्र. आणि आरोपी गोळीबार करतो मग पोलिसांनी बंदूक शोकेसमध्ये ठेवायची का, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा महाविकास आघाडीला सवाल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. ट्रॅव्हल्समध्ये चार किलो चांदीचे दागिने किंमत तीन लाख सत्तर हजार रुपये ठेवून लघुशंकेसाठी खाली उतरले असता एका व्यापाऱ्याचे हे दागिने व नगदी तीस हजार रुपये असे अज्ञात चोरट्याने चोरून नेले. हर्षल घनश्याम कतिरा राहणार मुंबई हे नांदेड येथून शर्मा ट्रॅव्हल्स क्रमांक एम एच सव्वीस सी एच झिरो दोन तीस या गाडीमधून प्रवास करत होते. त्यांच्याजवळ चांदीच्या दागिन्यांसह नगदी तीस हजार रुपये होते. ट्रॅव्हल्स नेकनूर जवळील रवींद्र धाब्यावर आली असता ते लघुशंकेसाठी खाली उतरले. तितक्यात त्यांचे ब्रासलेट, मंगळसूत्र यासह विविध दागिने ज्याची किंमत तीन लाख सत्तर हजार रुपये व नगदी तीस हजार असा एकूण चार लाख रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने लंपास केला. आपले सर्व दागिने चोरी झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर हर्षल कतिरा यांनी नेकनूर पोलीस ठाण्यात याची फिर्याद दिली. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि आता बातमी एल सी बीच्या धडाकेबाज कारवाईची. पोलीस अधीक्षक बीड अविनाश बारगळ यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांनी त्यांच्या अधिपत्याखालील अधिकारी व अंमलदार यांना अवैध धंद्याविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्याच अनुषंगाने दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस नाईक सोमनाथ गायकवाड यांना शिरूर ते मानूर रोडवरील मातोश्री हॉटेलसमोर एका व्यक्तीकडे गावठी पिस्टल असल्याची खात्रीशीर गुप्त माहिती मिळाली. त्यांनी सदरची खबर पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांना कळवली.
तेव्हा त्यांनी मार्गदर्शन करून पुढील कारवाई करण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर यांच्या पथकास पाचारण केले. पोलीस उपनिरीक्षक श्री खटावकर यांनी बातमी ठिकाणी सापळा लावून अमोल भीमराव मिसाळ वय बत्तीस वर्षे राहणार खोकरमोह तालुका शिरूर या शिताफीने पकडून त्याच्या कमरेला लावलेली गावठी बनावटीचे पिस्टल व दोन जिवंत काडतुसे अंदाजे किंमत बेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल बेकायदेशीर व अवैधरित्या स्वतःजवळ बाळगताना मिळून आला. सदर मुद्देमाल जप्त करून नमूद आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे शिरूर कासार येथे पोलीस नाईक सोमनाथ गायकवाड यांच्या फिर्यादीवरून कलम तीन ऑब्लिक पंचवीस भारतीय शस्त्र अधिनियमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार अशोक दुबाले, कैलास ठोंबरे, दिलीप खांडेकर, सोमनाथ गायकवाड, बाळू सानप, अर्जुन यादव, नारायण कोरडे, सिद्धेश्वर मांजरे यांनी केली. मराठा समाजास ओबीसीतून जोपर्यंत आरक्षण लागू होणार नाही तोपर्यंत ई डब्ल्यू एस या कोट्यातून पूर्ववत आरक्षण सुरू ठेवावे अशी मागणी मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समिती परभणीचे अध्यक्ष सुभाष जावळे यांनी शनिवारी एका पत्रकार परिषदेतून केली. परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जावळे हे गेल्या चार दिवसांपासून या मागणीसाठी बेमुदत उपोषणास बसलेले आहेत. शनिवारी जावळे यांनी पत्रकार परिषदेतून यामागील भूमिका विशद करतेवेळी आम्ही मागत असलेले ओबीसी आरक्षणाऐवजी सरकारने एस ई बी सीचे आरक्षण दिल्यामुळे ई डब्ल्यू एसचे आरक्षण काढून घेतले, त्यामुळे मराठा समाजातील अनेक विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक नुकसान झालेले आहे. तसेच अन्य प्रकारच्या अडीअडचणीसुद्धा मोठ्या प्रमाणावर उद्भवत आहेत. त्यामुळे जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत ई डब्ल्यू एसचे आरक्षण सुरूच ठेवावे अशी मागणी केली. मराठवाड्यातील मराठा समाजात निजाम गॅजेट ग्राह्य धरून कुणबी प्रमाणपत्रे द्यावीत, सर्व मुलामुलींना मोफत शिक्षण द्यावे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातील जाचक अटी रद्द कराव्यात यासह अन्य मागण्याही जावळे यांनी केल्या आहेत. यावेळी सुधाकरराव माने, धनाजीराव येळकर, विठ्ठलराव तळेकर, बाबासाहेब बचाटे, नितीन देशमुख, कृष्णा देशमुख, रामेश्वर शिंदे यांच्यासह अन्य उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. आणि आता बातमी भीषण अपघाताची. परळी शहरातील रेल्वे उड्डाण पुलाजवळ दुचाकी आणि कंटेनरच्या अपघातात एक जण जागीच ठार तर अन्य एक जण गंभीर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी रात्री आठच्या सुमारास घडली. परळी शहरातील रेल्वे उड्डाण पुलावर शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी आठच्या सुमारास दुचाकी आणि एक मालवाहू कंटेनर क्रमांक एम एच सव्वीस एच साठ अडोतीस यांची समोरासमोर धडक होऊन दुचाकीस्वार खाली आल्याने जागीच ठार झाला तर सोबत असलेला एक व्यक्ती अन्य गंभीर जखमी झाला. जखमीस तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. महामार्गावरील खड्डा चुकवत असताना सदर अपघात झाल्याचे समजते. दरम्यान या ठिकाणी सातत्याने अपघात होत आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.